एका आत्महत्येनं संपूर्ण राज्य हादरलं होतं. ती एक मुलगी होती, तिनं आपलं जीवन संपवलं, परंतु अनेक प्रश्न महाराष्ट्रापुढे नेऊन ठेवले. त्या मुलीचं नाव होतं वैष्णवी हगवणे. वैष्णवी हगवणे याच्या आत्महत्येनंतर महाराष्ट्रामध्ये खळबळच उडाली आणि या आत्महत्येमागं एक एक प्रकरण उघड होऊ लागलं. यातीलच एक गंभीर असणारा एक I P S अधिकाऱ्याचा हस्तक्षेप यामध्ये आढळून आला आणि त्या I P S अधिकाऱ्याचं नाव होतं जालिंदर सुपेकर. यानंतर आता या जालिंदर सुपेकर यांच्यावर आमदार सुरेश धस यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले. या सुपेकरांनी तुरुंगातील कैद्यांकडून तीनशे कोटी रुपयांची मागणी केल्याचा आरोप आमदार सुरेश धसांनी केला. तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टर माइंड असणारा वाल्मिक कराड याला बीडच्या कारागृहामध्ये ठेवण्यामध्ये देखील याच सुपेकरांचा हात असल्याचा आरोप देखील अंजली दमानिया यांनी केला. म्हणजे राज्यातील कुठल्या जेलमध्ये, कुठल्या कारागृहात कुठल्या कैद्याने राहायचं याच्यासाठी पैसे देऊन जर त्या कैद्यांची सोय अशा प्रकारे अधिकारी लावित असतील तर महाराष्ट्रामधल्या व्यवस्थेवर जनतेचा विश्वास राहील का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. परंतु हे एकच प्रकरण नाही, तर अवैधप्रमाणे शस्त्र वाटणे, त्यासोबत परवाने देणे असे एक नाही तर तब्बल सहाशे प्रकरणं या अधिकाऱ्यांचे आहेत आणि या सहाशे प्रकरणापैकी तीनशे प्रकरणं यांचा अहवाल सुद्धा गृह खात्याकडे गेला आहे असा देखील दावा अंजली दमानिया यांनी केला. मग या मागचं सत्य काय, हे सुपेकर नावाचं प्रकरण नेमकं काय आहे, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. वैष्णवी हगवणेला आत्महत्येसाठी कारणीभूत असलेल्या मुळशीतील हगवणे कुटुंबियांचे नातेवाईक असणारे पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्यावर आमदार सुरेश धस यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले. आमदार सुरेश धस यांनी जालिंदर सुपेकर हे तुरुंगातील कैद्यांकडून तीनशे कोटींची मागणी केल्याची तक्रार माझ्यापर्यंत आली आहे असा दावा धसांनी केला. या वैष्णवी हगवणे प्रकरणापूर्वी जालिंदर सुपेकर हे विशेष महानिरीक्षक या पदावर कार्यरत होते. मात्र त्यांच्यावर हगवणे बंधूंना अवैध रीतीने, अवैध पद्धतीने शस्त्र परवाने देणे आणि या वैष्णवीच्या तक्रारीवरून मध्ये कारवाई न होऊ देणे यासाठी त्यांनी पोलीस दलामध्ये हस्तक्षेप केल्याचा त्यांच्यावर आरोप झाला आणि त्यानंतर त्यांच्यावर गृह विभागाने कारवाई केली आणि त्यांना या पदावरून काढण्यात आलं आहे. याच सुपेकरवर गंभीर स्वरूपाचे आरोप करत सुरेश धस म्हणाले की आय जी लेवलवरचा असणारा हा माणूस एक लाख रुपये आणि त्यासोबत पन्नास हजार रुपयाचा मोबाईल स्वीकारतो, यापेक्षा दुर्दैव काय.
आता जर बघितलं तर मला या सुपेकरांबद्दल अनेक माझ्याकडे तक्रारी सुद्धा या प्रकरणी आलेल्या आहेत. जेलमधल्या आरोपींकडून तीनशे कोटी रुपये दे अशा म्हटल्याची देखील तक्रार माझ्याकडे आली आहे. आता हे सुपेकर जे नातेवाईकाच्या सुनेकडून पैसे मागणी करतात ते सुपेकर शंभर टक्के फॉल्टी अधिकारी आहेत. आता नीतिमत्ता नावाची गोष्ट शिल्लक राहिली नाही अशा पद्धतीत सुरेश धस यांनी आरोप केले. परंतु सुरेश धस यांच्या आरोपाबद्दल मला अद्यापपर्यंत कुठलंही काही माहिती नाही अशी प्रतिक्रिया आतापर्यंत तरी जालिंदर सुपेकर यांनी दिली आहे. परंतु यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा सुपेकर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. वैष्णवी हगवणे या आत्महत्या प्रकरणाशी संबंध आढळून आल्यानंतर गृह विभागाने जालिंदर सुपेकर यांच्यावर कारवाई केली. सुपेकर हे विशेष पोलीस महानिरीक्षक होते आणि त्यांना कारागर सुधागर या पदावर ते कार्यरत होते. आता त्यांना तेथून त्यांची बदली करण्यात आली आहे. ही बदली त्यांची या प्रकरणामध्ये काहीतरी हस्तक्षेप आढळून आला म्हणूनच झाली आहे आणि त्यानंतर त्यांना आता या पदावरून काढून दुसरीकडे गेल्यानंतर त्यांच्यावर अशा प्रकारे आता गंभीर आरोप होत आहेत. सुपेकर यांनी अवैधरित्या हगवणे बंधूंना शस्त्र परवाने दिले होते. हगवणे बंधूंनी शस्त्र परवाने मिळवण्यासाठी दोन हजार बावीस मध्ये पुण्यातील बनावट कागदपत्र सादर करून त्यांनी पत्त्याची खातरजमा न करता पोलिसांनी तेव्हा त्यांना दिले. त्यावेळी जालिंदर सुपेकर हे पुणे पोलीस दलात अतिरिक्त पोलीस आयुक्त होते. त्यांनी स्वतःच्या सहीने शस्त्र परवान्याच्या अर्जावर मंजुरीची सही केली. आता शस्त्र परवाने देण्यासाठी पाच जणांची समिती असते, ज्यात पोलीस आयुक्त, सह आयुक्त, प्रशासन पोलीस आयुक्त, त्यासोबत लायसन्स विभागातील एकाचा समावेश असतो. परंतु सुपेकर यांनी पुण्याचे आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्याकडून या आपल्या भाच्यासाठी शस्त्र परवान्याची मंजुरी मिळवून घेतली. यामुळं वैष्णवीच्या आत्महत्येनंतर या प्रकरणामध्ये जालिंदर सुपेकर यांचं नाव आलं आणि त्यानंतर आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी यावेळी त्यांच्यावर अशा प्रकारे गंभीर प्रकारे आरोप केले. आता अंजली दमानिया यांनी तर सुपेकर यांच्यावर इतके गंभीर प्रमाणात आरोप केले आहेत की त्यांनी सांगितलं की सुपेकर यांच्याकडून प्रत्येक जेलमध्ये पैशाची मागणी केली गेली. सुपेकर यांनी तीनशे कोटीची मागणी केली होती. या प्रकरणी अनेक नवनवीन खुलासे होत आहेत आणि गन लायसन्स प्रकरणात देखील सुपेकर यांनी पैशाची मागणी केली. सुपेकर आणि पुण्याचे तत्कालीन आयुक्त अमिताभ गुप्ता या दोघांनी शस्त्र परवान्यामध्ये प्रचंड प्रमाणात पैसे खाल्ले असा देखील आरोप अंजली दमानिया यांनी केला. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी देखील चौकशीचे आदेश दिले आहेत. सहाशे प्रकरण आहेत ज्यात पैसे खाल्ले गेलेत.
या प्रकरणाच्या मधील तीनशे प्रकरणाचा अहवाल हा गृह विभागाकडे गेला आहे आणि त्याची माहिती मिळवण्यासाठी मी देखील प्रयत्न करत आहे, असा दावा अंजली दमानिया यांनी केला. यासोबत सरपंच संतोष देशमुख या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असणारा वाल्मिक कराड याला सुद्धा बीडच्या कारागृहामध्ये ठेवण्यामध्ये या जालिंदर सुपेकर याची महत्त्वाची भूमिका देखील आहे, असं देखील अंजली दमानिया यांनी आरोप केला. परंतु विचार करा, जर रक्षकच भक्षक होत असतील तर सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य घेऊन सज्जनांचं रक्षण आणि दुलारांचं मर्दन कशा प्रकारे होऊ शकेल? जर एखादा पोलीस अधिकारी पैसे घेऊन ठरवत असेल की कोणत्या जेलमध्ये कोणाला ठेवायचं आहे आणि त्याला कशा प्रकारची सुविधा द्यायची आहे, तर राज्यातील व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह नक्कीच उपस्थित होतील. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.